Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRA तील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे nursery, L K G, U K G आणि फर्स्ट क्लास दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी ॲडमिशन सुरू आहेत. आमची वैशिष्ट्ये: well design building, great learning tools, fun exciting learning, large playground, highly qualified experienced teacher, transport facility, value based education, Arabic knowledge, play area, swing, slides, football, volleyball, cricket etcetera. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight.
Kalwan तालुक्यातील प्राथमिक शाळा आंबुर्डी जामशेत चिंचोरे इथं आदिवासी सेवक सुरगाणा येथील नगरसेवक रमेश थोरात यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामुळे दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात वाटचालीस हातभार लागणार आहे. रमेश थोरात हे गेल्या अनेक वर्षापासून कळवण सुरगाणा तालुक्यामध्ये जसे वेगवेगळे उपक्रम राबवतात, असे अनेक समाजसेवी उपक्रम थोरात यांनी या अगोदर देखील राबवले आहेत. थोरात यांनी आपल्या भाषणात सांगितलं की हीच मूळ उद्याच हीच मूल उद्याचं भविष्य आहे. याच प्लॅटफॉर्मवरनं शिकून आपलं करिअर घडवणार आहेत. म्हणून आम्ही नेहमी असे अनेक उपक्रम जिल्हा परिषद शाळेमध्ये छोटीशी भेटवस्तू का होईना आम्ही या चिमुकल्यांना देत असतो, त्यातच आम्हाला आनंद आहे. यावेळी सर्व शाळेतील शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार आणि कौतुक केलं. यावेळी चिमुकल्यांचे आवडते शालेय साहित्य मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. शेवटी सर्वांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.